शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यावर पीक विम्याच्या संदर्भात सर्वात मोठा अन्याय झालेला आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांनी 22/6/2024ला शासनाला निवेदन देऊन कळवलंय की जर पीक विम्याच्या संदर्भात योग्य पद्धतीनं पीक विमा मिळाला नाही आणि एवढं कळूनही आता जो पीक विमा दिलाय तर शेवगाव तालुक्याला सर्वात कमी म्हणजे 9.77 कोटी, संगमनेरला 128.95 कोटी आणि पाथर्डीला 75.64, राहत्याला 121 कोटी तर पारनेरला 123 कोटी रुपयाचा पीक विमा दिलेला आहे. मी शासनाला याबाबत वॉर्निंग देतोय की याबाबत तातडीनं तुम्ही दुरुस्ती करा. लोकप्रतिनिधी सांगतोय, लक्ष घाला, त्यासाठी आम्ही तुम्हाला नेमलंय. नगर जिल्ह्यात सर्वात कमी पीक विमा शेवगाव तालुक्यालाच का? 9 कोटी 77 लाख रुपयेच का? पारनेर संगमनेर एवढा पीक विमा रक्कम तुम्ही द्या, अन्यथा दिनांक 22/7/2024 रोजी जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयापुढे शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचं बोंबाबोंब आंदोलन पक्क.